हे मयूर कदम मी माझ्या मम्मीला आणि ना यांना आणायला गेलो तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती एक जण गाडीला आडवा झाला त्याला म्हटलं बाजूला सरकला आरोप आलेला होता त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला बाकीचे बी पाच पंचवीस जण आले त्यांनी बी मारलं माझ्याला एवढं लागलेलं इथं बघा जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत डोक्यातून रक्त रक्तभांभाळ झालेली आहे सहा टाके आहेत तर ही दहशत आहे निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या मग हेच माझं आहे सगळं कोणत्या बाईकवर पण हातू चाललाय माझी बाईकवर बहिणीवर हातू चाललाय सगळ्यांना मारलय माझ्यात नगर इथं ना ही घटना झाली ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाहीये बघा आता तुम्ही काय करायचं ते अवघड खेळ झालेला आहे लई माझ्या लई मार लागलेला आहे मी गुन्हा पण दाखल करणार आहे सर श्री कृष्ण शिवाजीनगर वरून आम्ही श्रीकृष्ण नगरकडे चाललो होतो चालता चालता प्रचार चालू होता तर तिथं एक जण मोबाईल वर बोलत उभं होता बाकी सगळ्या प्रचारासाठी पुढे गेले तर माझ्या मिस्टरांनी फक्त एक त्याला एकच रिक्वेस्ट केली हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर माझ्या सासूवर आणि माझ्या नंदीवर हात उचलला आणि माझ्या सासूच हे बघा एवढं डोकं फोडलेलं आहे साडी सगळं रक्तगंभाळ झाली हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे याच्यामध्ये